नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी बघा आपल्याला लक्ष्मी व्रताची उद्यापन करायची आहे. या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असेल की अमावस्येच्या दिवशी उद्यापन करावे का? काहींनी तर चौथ्या दिव गुरुवारी उद्यापन केले आहे, काहींना पाचव्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. तर बघा, या दिवशी उद्यापनाच्या दिवशी पूजेची मांडणी कधी करावी, सकाळी करावी का संध्याकाळी, उद्यापन कोणत्या वेळेत करायचं आहे, त्याचप्रमाणे ही पूजा आपण कधी उचलायची आहे, त्या दिवशी उचलायची की दुसऱ्या दिवशी, बरेच जणांना प्रश्न पडलेला आहे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहेत. कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य बघा. मार्गशीर्ष महिन्याचा आपणही शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतो आणि हा अकरा जानेवारीला आलेला या दिवशी गुरुवार अमावस्यायुक्त गुरुवार असला तरी देखील आपल्याला या वर व्रताची उद्यापन हे याच दिवशी करायचे आहे. बहुतेकांनी शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे म्हणून चौथ्या गुरुवारी उद्यापन केले असेल तर आता त्यांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केले, त्यांनी पाचव्या गुरुवारी फक्त उपवास करायचा आहे. पूजेची मांडणी केली नाही तरी चालणार आहे, कारण त्यांच्या व्रताचे उद्यापन झालेले आहे. ज्यांना पाचव्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचे आहे त्यांनी कसे करावे, तर बघा आपल्याला नेहमीच्या पद्धतीने गुरुवारी आपल्या पूजेची मांडणी करायची. तुम्ही दर गुरुवारी जशी साधी पूजा मांडत असाल तर तुम्ही शेवटच्या गुरुवारीसुद्धा तुम्ही छान अशी पूजा मांडू शकता, सजावट करू शकता. तुम्ही जर का साध्या सिंपल पद्धतीने कलशाची मांडणी करत असाल तर तुम्ही कलशाच्या तुम्ही छानपैकी सजावट करू शकता. शेवटच्या गुरुवारी साडी नेसू शकता. आता ज्यांना टायमिंग नसेल त्यांनी जास्त सजावट नसेल नाही केले तरी चा साध्या पद्धतीने केले तरी चालणार आहे. तुम्हाला या दिवशी पूजा शक्य झाल्यास सकाळी करायची आहे. बघा, संध्याकाळी अमावस्या असल्यामुळे आपल्याला उद्यापन देखील संध्याकाळीच करायचं आहे. जेव्हा सांगितलं आहे त्यावेळेस आपण उद्यापन करायचं आहे, पण पूजेची मांडणी तुम्ही सकाळी सकाळी करू शकता. कहाणी देखील सकाळी वाचायची आहे, आरती देखील करू शकता. याचप्रमाणे आपल्याला संध्याकाळी बघा सव सवासनी महिलांना घरी बोलावून, कुमारिकांना घरी बोलावून उद्यापन झाल्यानंतर आपल्याला आपल्या पूजेला आपण तोही घरात नैवेद्य केला आहे तो दाखवायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला उपवास सोडून सोडायचा आहे. बघा, आता पूजे जेवणासाठी तुम्ही पूर्ण नैवेद्य करू शकता किंवा भाजी, चपाती, वरण भात, गोडाचा एखादा पदार्थ नैवेद्य म्हणून करू शकता. आता पूजेची मांडणी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जशी करायची आहे तशी करू शकता. आता यानंतर बघा, सौ सुवासिनींना, कुमारिकांना बोलवायचं, पाच महिलांना बोलू शकता, सात महिलांना बोलू शकता, नऊ महिलांना बोलू शकता, किंवा तुमच्याकडं महिलाच नसतील कोणी यायला तयार नसेल तर अशा वेळी एका महिलेला जरी बोलवलं तरी तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकता. याचप्रमाणे कुमारिका देखील घरी बोलू शकतात, त्यांना जेवू घालू शकतात. एक महिलेला बोलावून त्या उद्यापन देखील तुम्ही भेटवस्तू हळदी कुंकू लावून वाण देऊन तिला तुम्ही जेवायला घालू शकता. बघा, उद्यापन कसं करायचं हे सर्वस्वी तुमच्यावर डिपेंड आहे. तुमच्याकडं का जर जास्त महिला येणार असेल, तयार नसतील तर एका महिलेला जरी केलं तरी हरकत नाही, तुम्ही तुमच्या व्रताचं उद्यापन करू शकता. आता उद्यापन केल्यानंतर बघा, या पूजेची मांडणी आपण जी केलेली आहे ती मांडणी आपल्याला कधी उचलायची आहे, तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की पूजेची मांडणी आपण कधी उचलायची, कारण अमावस्या संपत्ती आहे, दुसऱ्या दिवशी पौष महिना लागतो. तर बघा, या दिवशी आपण उद्यापन करणार आहोत. तुम्ही तिन्ही सांजेच्या टायमाला करू शकता. असं काही नाही की अमावस्या साडेपाचला संपते मग उद्यापन कसं करायचं ते बघा की अमावस्या सूर्य सूर्यास्तानंतर तुम्ही पूर्ण दिवसभर अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी बघा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी माता लक्ष्मीच्या बऱ्याच सेवा आपण उपाय करत असतो. त्या दिवशी त्यांच्या तुम्ही उद्यापन करणार असाल तर यात काहीच हरकत नाही, तुम्ही बिनधास्तपणे या दिवशी उद्यापन करू शकता. पूजेची मांडणी तुम्ही दिवसभर ठेवायची आहे. नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी आपल्याला या पूजेची मांडणी उचलायची आहे. आता पूजेची मांडणी उचलल्यानंतर साहित्याचा काय करायचा आहे हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर बघा, आपण ज्या ज्या वस्तू उचलले ठेवलेल्या आहे त्यापैकी वस्तू जर का आपण किचनमध्ये उपयोगात येत असतील तर वापरू शकता. बघा, आपण जी फळं ठेवली आहे ती स्वतः खायची आहेत. नैवेद्य जो ठेवला आहे तो नैवेद्य तुम्ही रात्री झोपताना झाकून ठेवू शकता किंवा तो दुसऱ्या दिवशी गाईला देऊ शकता.
तो दुसऱ्या दिवशी गाईला देऊ शकता.
तुम्ही उपवास असतो आपला त्याप्रमाणे तुम्ही पूजेमध्ये दूध, साखर, खडीसाखर यांचा नैवेद्य दाखवू शकता आणि संध्याकाळी आपण जो स्वयंपाक करणार आहे त्याचा नैवेद्य दाखवू शकता. तर बघा, दुसऱ्या दिवशी आपल्याला जो दिवा आहे तो तसाच ठेवायचा आहे. चालू असेल तर चालू ठेवायचा, विझवायचा नाही. त्यानंतर कलशातलं पाणी आपल्या घरात संपूर्ण घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे. त्यानंतर राहिलेलं पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्ही ओतू शकता आणि निर्माल्याच्या वस्तू असतील तर तुम्ही त्या बागेमध्ये टाकू शकता. कलशावरील नारळाचं करायचं तर काय, तर बघा, कलशावरील नारळ आता काही जण प्रसाद म्हणून फोडून खातात तर काही जण पाण्यामध्ये विसर्जित करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा, माझं असं म्हणणं आहे, आपण कलशाला लक्ष्मीचं रूप मानतो, लक्ष्मीची सजावट करतो, लक्ष्मीचा तिला आपण रूप देतो आणि माता लक्ष्मीचं स्वरूप किंवा माता लक्ष्मी मानतो आपण त्या कलशाला मा मानत असतो. देवीला कधी फोडून खाऊ शकत नाही किंवा तिला आपण देवी म्हणून त्याची पूजा केली असेल तर कलशावरील नारळ हा फोडू नये. तर मी तो पाण्यामध्ये विसर्जित करते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही त्या कलशावरील नारळाचं करू शकता. त्यानंतर आपण कलशाखाली तांदूळ ठेवलेला आहे, ते तांदूळ आपण पक्ष्यांना खाऊ घालू शकतो.
किंवा मग आपण आपल्या घरामध्ये भात शिजवताना त्यामध्ये तो मिक्स करून त्याचा भात करून खाऊ शकतो. बघा, या पद्धतीने आपण पूजा उचलायची आहे. याचप्रमाणे आपण गुरुवारच्या शेवटचा गुरुवार उद्यापन असल्यामुळे आपण सकाळी पूजा केल्यानंतर जो दिवा लावणार आहेत तो दिवा तुम्ही थोडा मोठा लावू शकता, म्हणजे हा दिवा तुमचा दिवसभर अखंड चालू राहील. परत तुम्हाला संध्याकाळी दिवा लावायची गरज नाही. या दिवशी आलेली आहे अमावस्या, त्यामुळे आपल्याला बघा आपल्या उंबरठ्यावर हळद हळदीचे आणि कुंकवाचा छोटीशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला दोन्ही दरवाजाच्या बाहेर दोन्ही बाजूला दोन पणत्याला आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. याचबरोबर मुख्य दरवाजाला हळदी कुंकू मिश्रित पाण्याने म्हणजेच हळद आणि कुंकू हे एकत्र करून तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकून यांचे आपल्या दरवाजावर मुख्य दरवाजावर स्वस्तिक का चिन्ह काढायचं आहे. त्या स्वस्तिक चिन्हाच्या बाजूला दोन उभ्या रेघा द्यायच्या आणि त्याला हळद कुंकू अक्षता देखील आपल्याला व्हायच्या आहेत. बघा, हा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.